सुटला तेरा सुटला आणि तेरा मध्ये चौघात लढा चालू, त्यातला एक बाजूला इकडं तिघात लढा चालू झाली. सुंदर अशा गाड्या पडत अतिशय सुंदर आणि लढत झाली दोघात. गड क्रमांक तेराचा निकाल, गड क्रमांक तेराचा निकाल आहे. तास क्रमांक सहा वरून धावलेली गाडी शिवाजी महादेव पाटील पारेकरवाडी झरे ही गाडी सेमीला पात्र. विजेत्या बैलगाडी मालकाचं त्यावर बसणाऱ्या विशाल ड्रायव्हर येवलेवाडीकरांचं हार्दिक आणि हार्दिक असं अभिनंदन. वळवा चौदा वळवायचा आहे.
सोमा ड्रायव्हर देवापूरकर आपण या ठिकाणी स्टेज जवळ यायचं आहे. सुमित.